राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे, कारण केंद्र सरकारने नव्वद दिवसात तेरा लाख टन सोयाबीन हमीभावाने खरेदी करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे.
सोयाबीन उत्पादकांना जो आहे एक केंद्र सरकारने दिलासा दिला आहे, एक त्यांनी सद्यस्थितीमध्ये हमीभाव ठरवून दिला, याबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे?
हमी भाव वाढवून दिल्याबद्दल अं, चांगलंच आहे ना, म्हणजे शेतकऱ्यांसाठी एक चांगलंच आहे ना. कारण पहिले दोन हजार चारशे प प्रति क्विंटल भाव होता, पण आता डायरेक्ट तो दोन हजारहून दुप्पट झाले, चार हजार आठशे ब्याण्णव रुपये झाले आहे. मग यासाठी हे हे शेतकऱ्यांसाठी चांगलंच आहे. हमी भाव म्हणजे शेतकऱ्यांसाठी एक चांगलंच आहे ना. आणि अं, पहिले शेतकऱ्यांना फार अडचणी फेस करायला लागत होत्या पहिले, मग आता त्या अडचणी जरा कमी झालेल्या आहेत, भाव वाढलेला आहे चांगला.
म्हणजे आता स सध्याला जो काय निर्णय घेतलेला आहे हा दिलासादायक आहे असं तुम्हाला वाटतंय?
दिलासादायक आहे, बरोबर आहे ना. कारण शेतकऱ्याचा भाव वाढला, शेतकरी खुश तर आपण खुश, बरोबर आहे ना.
शेत बरोबर आहे.
शेतकऱ्यावर डिपेंड आहे ना सगळं. आता मी मिरची आणतोय, मिरची तर ही शेतकऱ्याकडूनच घेतोय ना.
बरोबर.
शेतकऱ्याला जर चांगला भाव भेटला, तो खुश असेल, मी खुश असेल. तर शेतकऱ्यांनीच लावले नाही तर लोकांना काय भेटणार आणि मला काय भेटणार?
अगदी बरोबर. आपलं नाव?
श्रीकांत तायडे, मुकुंदवाडी, संभाजीनगर.
कुठून आहात आपण?
राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे, कारण केंद्र सरकारने नव्वद दिवसात तेरा लाख टन सोयाबीन हमीभावाने खरेदी करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. यामुळे राज्यातील सोयाबीन पिकवणाऱ्या शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. शेतकऱ्यांनी पिकवलेले सोयाबीन नाफेड आणि एस सी सी एफच्या खरेदी केंद्रांवर खरेदी केले जाणार आहे. केंद्र सरकारने महाराष्ट्रासाठी सोयाबीनची किमान आधारभूत किंमत चार हजार आठशे ब्याण्णव प्रति क्विंटल इतकी निश्चित केली आहे. केंद्र सरकारच्या या निर्णयामुळे सोयाबीनला चांगला भाव मिळण्याची आशा निर्माण झालेली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.